कचकच कांदा कापा, मुठभर कोथिंबीर घाला, थोडंसं लसूण घाला, कोथिंबीर घाला, गरगर गरगर मिक्सरला फिरवून घ्या. फिरवून घेतल्यानंतर त्यामध्ये बटाटा कुस्करा आणि छानशी अशी आपली डिश तयार करायला घेऊया. तर Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि माझे व्हिडिओ जर आपल्याला थोडे जरी आवडत असतील ना तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र करा. तर सुरुवातीला सांगितलं कचकच एक कांदा मस्त कापून घेतला, वाटीभर कोथिंबीर घेतली, स्वच्छ धुवून बारीक थोडीशी करून घेतली, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घातल्या, हिरवी मिरची तुमच्या अंदाजाने घाला हां, तिखटपणानुसार. मी इथे सहा घातल्या आहेत कारण ह्या फिक्या आहेत आणि थोडंसं तिखट आम्हाला खायचं आहे. तुम्हाला जर लहान मुलांना करायचं असेल तर एक ते दोन मिरची घाला. तर आता हा ठेचा छान तयार झालेला आहे. तो आता एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि बाउलमध्ये काढल्यानंतर हा उकडलेला बटाटा मी इथे घेतलेला आहे. मीडियम साईजचा बटाटा मस्त असा स्मॅश करून घ्यायचा. बघू शकता इथे बटाटा स्मॅश करून झालेला आहे आणि त्यामध्ये आता मसाले घालूया. धने, जिरं, हिंग घातलेली ही पूड आहे. एक चमचाभर एक चमचाभर हळद आहे. मिसळणीच्या डब्यातल्या चमच्याने मी हे सर्व साहित्य घालत आहे. तसंच मीठ घालायचं आहे चवीनुसार. मी इथे एक चमचाभर मीठ घातले म्हणजे चमचा इतका चमचा आहे. तर आता याला चांगलं मिक्स करून घेऊया. अगदी स्मॅश करून घ्यायचं. बटाटा चांगला उकडलेला हवा मात्र. हे बघा, बघू शकता मस्त असं स्मॅश करून झालेलं आहे. अगदी एक मिनिटात झालेलं आहे आपलं तयार. आता आपण याला मस्त छानसं आता सारण भरून बटाट्याचे पराठे पुरणपोळी करूया. तर आता इथे मी हा एक गोळा घेतलेला आहे पिठाचा. पीठ ना अगदी थोडंसं मीठ घालायचं, थोडंसं तेल घालायचं, मोहन मोहन म्हणजे गरम करून न घालता साधंच, आणि मस्त कणिक मळून घ्यायची. ती चांगली दहा मिनटं मुरू द्यायची आणि नंतर आपण हे जे मिश्रण तयार केलं ते करायला घ्यायचं. तोपर्यंत कणिक मस्त मुरून होते. इथे मी एक गोळा घेतला, तेवढ्याच गोळ्या इतकं आपण सारण घेतलेलं आहे. सारणावर मात्र पीठ घालायचं. पीठ घातल्यामुळे काय होतं, अगदी मोकळं मोकळं असं म्हणजे दोघं पाऱ्या होतात. तर आता मस्त पुरणपोळीसारखं सारण इथे घालून घेतलेलं आहे आणि याला आता अगदी अलगद हाताने आपण लाटून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त असा आपला हा बटाट्याचा पराठा तयार होत आहे. मी इथे छोटीशी गोळी घेतली आहे कारण लहान मुलांसाठी मी हा नाश्ता करत आहे. मी नेहमी सांगते की माझे नातू आलेले आहेत त्यांच्यासाठी नाश्ता करते. लहान म्हणजे एकदम पण लहान नाही, थोडंफार तिखट खाऊ शकणारे इतके आहेत ते. तर आता मस्त असा तुमच्याशी बोलता बोलता पराठा माझा लाटून झालेला आहे. आता लाटलेला पराठा आपण मस्त असा गरम तवा करून आणि मीडियम फ्लेमवर करायचा. तवा नंतर एकदम कडकडीत तव्यावर टाकायचा नाही, गरम चांगला करून घ्यायचा आणि मीडियम फ्लेमवर गॅस करायचा. आणि आता इथे आपण मस्त असा पराठा शेकून घेणार आहोत. हा पराठा खूप छान लागतो, नक्की करा. अगदी सहज पटकन होणारा. याच्या आजूबाजूला मस्त असं तेल सोडून घेऊया, म्हणजे ना कडांपासून छान असा पराठा शेकला जातो. तर मी काय म्हणत होती, आपण ना काय करायचं, फ्रीजरमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये सॉरी फ्रीजर नाही फ्रीजमध्ये छा बटाटे उकडून ठेवून द्यायचे दोन दिवसासाठी. तुम्हाला लागलं तसे तुम्ही पराठे करू शकतात, समोसे करू शकतात, पाहिजे ती डिश आपण ह्या बटाट्यापासून करू शकतो. बटाट्याचे नगेट्स करू शकतात. भरपूरसे व्हिडिओ हळूहळू आपल्यापर्यंत येणारच आहेत. तर आता बरा बटाट्याच्या पराठ्याची एक बाजू मस्त अशी शेकून झाली, पुन्हा दुसरी बाजू शेकून घेतलेली आहे आणि छान असं तव्यावर आपण याला खरपूस असा भाजून घेणार आहोत. बघू शकता सारण जास्त घातलं असल्यामुळे लुसलुशीत असा हा आपला बटाट्याचा पराठा तयार झालेला आहे. मी इथे मैदा नाही वापरलेला, गव्हाच्या पिठानेच मस्त असा आपण हा पराठा करणार आहोत. वाव, एक नंबर पराठा झालेला आहे. मुलं तर असे मस्त असे तुटून पडतील ह्या पराठ्यावर. त्या सुट्टीत पाहुणे आले असतील तर नाश्ता अगदी सकाळी सहज पटकन होणार आहे. फक्त ही पूर्वतयारी जर तुम्ही करून ठेवली ना, भिजलेल्या कणकेत म्हणजे मळलेल्या कणकेतच आपण हे पटापट पराठे करू शकतो. तर आता मी पहिला पराठा करून झालेला आहे माझा, आता दुसराही पराठा मी करायला घेत आहे. पहिला पराठा जसा आपण शेकून घेतला त्याच पद्धतीने दुसरा पराठाही शेकून घ्यायचा आहे. दोघी बाजूने छान असं तेल वगैरे टाकून खरपूस असा शेकून घ्यायचा आहे. तर आता आपला इथे दुसराही पराठा तयार झालेला आहे. नातू असे उभेच आहेत किचन ओट्याजवळ येऊन की केव्हा आजी तयार करते आणि केव्हा आम्ही खाऊ. तर बघा पराठे असे मस्त मऊ लुसलुशीत आणि खरपूस असे भाजून झाले आहेत. आता खायला देऊया, दही आणि टोमॅटो सॉस बरोबर देऊया. आता जर कधी तुम्ही पार्सल मागवत असाल, ह्या डब्या जर तुम्ही ठेवून दिल्या एका ठिकाणी आणि त्यात जर तुम्ही मुलांना दिलं तर त्यांना समजतं पार्सलचं खाण्याचं फिलिंग पण येतं. मी अशा काही गोष्टी करून ठेवत असते, बाजूला ठेवून द्यायचं आणि वेळेवर मुलांना खायला द्यायचं. मस्त मऊ लुसलुशीत पराठ्याचा आनंद. आणि तुमचा कसा पराठा झाला ते कमेंट करून नक्की कळवा. Thank you.